नमस्कार. आज संपूर्ण चाकणमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि हे असणंही गरजेचं आहे, कारण समतेचे वीर आणि शिक्षणाची क्रांती हे दोन्ही महापुरुषांचं चाकणमध्ये आगमन होतंय. खरं पाहिलं तर विचाराने या दोन्ही महापुरुषांची उंची महाराष्ट्रामध्ये एवढ्या वरती आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने त्यांचा आदर्श हा आपल्या समोर ठेवला पाहिजे, घेतला पाहिजे. आणि तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी महात्मा ज्योतिबाई फुले आणि क्रांती सावित्रीबाई फुले यांचे वेगवेगळे पूर्णाकृती पुतळे आपल्याला पाहायला भेटतील. पण आमच्या चाकणवासियांनी हा फार मोठा निर्णय घेतलाय की दोन्ही उभयतांचे एकाच ठिकाणी पूर्ण आकृती पुतळे या ठिकाणी उभारून ग्रामस्थांपुढं, नागरिकांपुढं एक वेगळा आदर्श निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि असा आदर्श हा कायम चाकणमधली जनता तेवत ठेवेल. या महापुरुषांचे विचार असेच पुढे ठेवत राहू ही या ठिकाणी मी यांना आदरांजली वाहतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.